घेतला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फवारणी कशी करायची, म्हणजे आज तणनाशक सगळ्याची फवारणी चालू असते. तणनाशक फवारताना काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे काय आपण काळजी घेतली पाहिजे आणि तणनाशक फवारल्यामुळे आपलं 100% तण मिळलं पाहिजे, त्याचबरोबर आपल्या शेत पिकावर कुठलाही परिणाम नाही झाला पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती देणार आहे मी तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, मागचे आपले भरपूर असे व्हिडिओ आले, तर तुम्ही सगळेजण बघता. ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी म्हणजे की आपण सुधारित शेतीमध्ये जे नवीन तंत्रज्ञान असतं शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक गोष्टीची माहिती दिली जाणार आहे. म्हणजे फवारणी कशी करायची, त्याचबरोबर कुठले औषध वापरले पाहिजेत, त्याचबरोबर आपलं उत्पन्न कसं वाढलं पाहिजे ते की कमी खर्चामध्ये, याविषयी मी सविस्तर अशी माहिती देत असतो. भरपूर शेतकरी आपला चॅनल बघतात, भरपूर व्ह्यूवर आपले बघायला तर 2-2, 3-3 हजार व्ह्यूवर आहेत, परंतु आपलं जे चॅनलचे सबस्क्रायबर जे आहे ती भरपूर कमी आहेत आणि लाईक कमी आहेत. त्यामुळे जेवढे पहिले शेतकरी बघत आहेत त्यांनी सगळ्यांनी पहिल्यांदा काय करायचं, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट केल्यामुळे काय होते, तुम्ही जर ते मला एखादा प्रश्न विचारा आणि मी त्या कमेंटच्या खाली उत्तर दिलं तर त्याबरोबर हजारो शेतकऱ्यांना त्याची माहिती भेटते. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट द्या, आपल्याला काय समजलं ह्याच्यातून एका गोष्ट कळून येते मला बी की आपण काय बघितलं किंवा आपण बघता काय प्रामाणिकपणे, काय उगा असं बघून व्हिडिओ सोडून दिला असं बी आम्हाला लक्षात येते. त्याच्यामुळे सगळ्यांनी काय करायचं, आपल्या ही व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्यांनी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट द्यायचे, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटलं. जर काय प्रश्न असतील तर प्रश्न असे फोनवर विचारता तुम्ही भरपूर, परंतु चॅनलच्या खाली कमेंट देत ना, त्यामुळे काय तुमच्या एक तर वैयक्तिक तुम्हाला एकट्यालाच माहिती होते, बाकीच्या शेतकऱ्याला माहिती याची भेटत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका आणि कमेंट द्या. आता आजचा जो विषय आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सगळीकडे पेरणी चांगली झाली आणि सगळ्याच एक आनंदी शेतकरी म्हटलं जातं. तुम्ही शेत बघत असाल, अतिशय चांगला पाऊस झाला आणि पेरणी अतिशय चांगली झाली शेतकऱ्यांची. प्रत्येकाने पेरणी योग्य प्रकारे केली, बीज प्रक्रिया योग्य प्रकारे केल्या. माझ्या चॅनलच्या भरपूर शेतकऱ्यांनी माझ्या व्हिडिओ बघून भरपूर असे बीज प्रक्रिया चांगल्या केल्या. आणि ही बघत असाल की ही जी शायनी दिसते, ग्रीन दिसते, पाऊस बी अतिशय चांगला आहे आपल्याकडं आणि ह्या वर्षी भरपूर असा पाऊस होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या पिकाचं मागच्या वर्षीपेक्षा एक चांगलं उत्पन्न काढायचं आहे. आता बघू आपण तणनाशक फवारताना काय काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही कंपनीचं तणनाशक असू द्या, आपल्या सगळ्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वातावरणाचा अभ्यास असला पाहिजे. वातावरण म्हणजे काय, बघा ढगाळ वातावरण जर असेल आणि तुम्ही तणनाशक फवारलं तर आपल्या तणनाशकचा रिझल्ट येत नाही, कुठल्याही कंपनीचा असो. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी स्वच्छ असलं पाहिजे. आता स्वच्छ पाणी कसं असलं पाहिजे बघा, लक्षात घ्या. आपण जर मातीचं एकदम गढूळ साचलेलं पाणी जर घेता आपण फवारताना, किंवा आपले बाहेरचे मजूर असतात फवारताना, ते गढूळ पाणी घेतात आणि फवारणी करतात. त्याच्यामुळे काय होतं, आपला 1000 रुपयाचं आपण तणनाशक घेतलेलं म्हणजे 1000, 2000, 3000 रुपये आपला एकरी खर्च असतो त्याचा, आणि ते पाणी व्यवस्थित नसल्यामुळे आपला रिझल्ट येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तणनाशकचा रिझल्ट चांगला येण्यासाठी पाण्याचा pH महत्त्वाचा असते. जर pH जर पाण्याचा व्यवस्थित असेल तर 100% तुमच्या तणनाशकचा रिझल्ट, मग कुठल्याही कंपनीचा औषधाचा रिझल्ट चांगला येते. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, फवारताना आपण सगळ्यांनी एक दमाने फवारणी केली पाहिजे तणनाशक, तणावर व्यवस्थित पडलं पाहिजे. आपण अशी जी फवारणी करता तुम्ही आपले जर तुम्ही टॉनिक वगैरे तुम्ही फवारणी करत असाल एकदम फास्ट करा, पण तणनाशक फवारणी करत असताना एकदम स्लो फवारणी केली पाहिजे. दुसरं म्हणजे आपली फवारीची स्पीड कमी असली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचे. जर फवारीची स्पीड जर जास्त असेल तर आपलं बात. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तणनाशकला आपलं सगळ्यांनी स्टिकर वापरलं पाहिजे. भरपूर शेतकरी स्टिकर वापरत नाही, तण जे असते ते उभे पानं असते त्यांचे, जे काय स्टोअर होत नाही, लगेच धुवून जाते तणावर, बारके बारके तण असतात का लगेच औषध धुवून जाते, त्याच्यामुळे रिझल्ट जास्त येत नाही आपल्याला. आंतरप्रवाही तणनाशक असतात, परंतु जर ते आपण जर स्टिकर वापरलं तर धरून जास्त वेळ सुटते. ह्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी काय करायचंय, विलिकॉन म्हणून स्टिकर येते सगळ्यात भारी की विलोर केमिकलचं का स्टिकर आहे, विलिकॉन म्हणून स्टिकर येते, ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, ही आपल्या पानावर औषध जास्त वेळ धरून ठेवतं आणि 100% रिझल्ट आणते. त्याच्यामुळे सगळ्यांनी स्टिकर वापरायचं तणनाशक करताना. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मेजरमेंट लक्षात घ्या. आपल्याला सांगितलं असतं 80 ml टाका, तर आपले शेतकरी काय करतात 100 ml टाकतात. जास्त प्रमाण कधीच वापरायचं नाही. ज्या कंपन्यांनी डेव्हलप केलेले मॉलिक्युल असतात ना त्याचं प्रमाण आधीच ट्रायल बेसवर झालेलं असतं, तेवढंच टाकायचं, एक्स्ट्रा टाकायचं नाही. त्याच्यामुळे आपला उत्पादक खर्च वाढते. म्हणजे तुम्हाला जे एकरला 1 लिटर लागणार होतं ते तुमचं 1.5 लिटर होते, म्हणजे तुमचे ते अर्धा लिटर एक्स्ट्रा गेलं, ते पैसे तुमचे एक्स्ट्रा गेले. त्याच्यामुळे जेवढं प्रमाण तेवढंच टाकायचे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तणनाशक फवारताना आपल्या सगळ्यांनी सेफ्टी किट वापरायची, म्हणजे तोंडाला वगैरे बांधायचे आणि त्याच्यानंतर फवारणी करायची, कुठलंही औषध असू द्या, कारण की आपल्या डोळ्यावर गेले तर आपण लगेच जागावर जाऊ शकतात. आणि ही सगळं महत्त्वाचं करायचे. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं फवारताना अर्धा फवारा आधी पाण्याने भरायचा आपण कुठले तणनाशक घेताना. त्याच्यानंतर आपलं व्यवस्थित असं मेजरमेंट घ्यायचं.
हे अगोदर औषध टाकताना सांगितलं.
हा, यांचं काकाच बरोबर की अगोदर औषध टाकायचं नाही कधीच. अर्धा फवारा भरायचा, त्याच्यानंतर व्यवस्थित असं औषध घ्यायचं, टाकायचं, नंतर फवारा भरायचा आणि थोडा फवारा हलवायचा, सगळीकडे औषध मिक्स होते. ही सगळ्यात महत्वाची काळजी आहे. आता दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आता सांगायचं म्हणजे आपल्या सगळ्याचे सोयाबीनचे तणनाशकचे स्प्रे चालू होतील, म्हणजे तणनाशक फवारा चालू होतील. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तणनाशक फवारताना कुठलं तणनाशक वापरा पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही काही तणनाशक बाकी कंपन्याचे तणनाशक भरपूर असे तणनाशक आहेत की जे आपल्या सोयाबीनला शॉक पडतंय. म्हणजे शॉक बसला की सोयाबीन काय होते 15 दिवस ते 20 दिवस वाढते, म्हणजे 8 दिवस वाढते. याच्यामुळे काय होते, त्याची जैविक क्रिया पूर्ण थांबते आतमधली, म्हणजे झाडाची जैविक क्रिया पूर्ण थांबली की आंतरक्रिया थांबली की याचं काय होतं, याचा परिणाम असा होतं की आपलं 2% 3% उत्पन्नाचा लॉस होते आणि एकतर आपलं पीक कुठं गेलं, पुढे गेलं. म्हणून तणनाशक फवारताना सगळ्यात महत्वाचं ज्या आपल्या पिकाला शॉक बसत नाही अशी तणनाशक वापरायचे तुम्हाला. आता मी जे मॉलिक्युल तुम्हाला सांगत आहे, ज्या कंपनीचे तुम्हाला मॉलिक्युल सांगत आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मी स्वतः वैयक्तिक लेवलला त्याचे रिझल्ट बघितले. मी विल्लोड केमिकलचा एक प्रतिनिधी म्हणून काम करतोय. मी 1-1.5 वर्षापासून यात काम करतोय या कंपनीमध्ये. ह्या मॉलिक्युल बघितले, ह्याचं रिसर्च जे जिथं आहे तिथं भेट दिली आणि स्वतः प्रॅक्टिकल रिझल्ट बघितले भरपूर शेतकऱ्याकडून की कसा रिझल्ट वाटतंय, काय वाटतंय. जे मॉलिक्युल सांगते तुम्ही वापरले तर 100% चांगला रिझल्ट येईल तुम्हाला. आता तूर, सोयाबीन आणि उडीद हे जर पिकं असतील तुमच्या सोयाबीनमध्ये आंतरपीक असतील तर सगळ्यांनी पेट्रॉइड नावाने आपलं तननाशक येते, हे तननाशक वापरायचे. त्याच्यामध्ये आपल्याला will सुप्रत मिक्स करायचं. ह्याच्यामुळे काय होतंय, तूर सोयाबीन आणि उडीद ह्याला कुठलाही पीक होणार नाही आणि आपल्याला 100% तणावर नियंत्रण येईल. दुसरं एक आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नवीन एक मॉलिक्युल आलाय जे की आपलं हे तुम्हाला 2 बॉटल मिक्स करायच्यात, म्हणजे 4 बॉटल तुम्हाला एकत्र मिक्स करा. पण तसं आता काय करायचं नाही, ज्याची सिंगल सोयाबीन फक्त आहे त्यासाठी फक्त आपल्याला काय वापरायचं आहे, पेट्रोमॅक्स म्हणून प्रोडक्ट आलाय विल्लोड केमिकलचा. बाकी सिजेंटा बायर कुठल्याच कंपनीकडे ही प्रोडक्ट नाही, फक्त ही विल्लोड केमिकल कंपनी आहे. एक सिंगल बॉटल पॅकिंग आहे, ह्याच्यामध्ये 3 कंटेनर एकत्रित आहेत. ह्याच्यामुळे काय होतं, 100% जेवढे तण तुमचे असतील, गेना असेल, इचका असेल, हरळ असेल, हे सगळं तण जाते. आता जी पेट्रॉइड आणि will super सांगितली ही फक्त 10-12 तणावर काम करते, परंतु ही जी आहे पेट्रोमॅक्स आहे हे कमीत कमी सगळ्या तणावर काम करते आणि 100% रिझल्ट देते. आता ही फवारणी करत असताना सगळ्यांनी व्यवस्थित अशा फवारणी करा. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, वातावरणाचा अभ्यास मी तुम्हाला सांगितलं, ओलावा जमीन बघा, जर तुमच्या ओलावा जमीन नसेल तर फवारणी करू नका, हे तुमचे वेस्ट पैसे जातील, याचा रिझल्ट तुम्हाला येणारच नाही. मग कुठल्याही कंपनीवर क्लेम केला तर तुमचा उपयोग होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं जमिनीमध्ये ओलावा. आता बघा, काळीच्या प्युअर जमिनीमध्ये ओलावा जास्त असते, त्याला फवारणी केली तर काय अडचण येते, पण चुनखडी किंवा मुरमाड जमीन असतील आणि त्याचा ओलावा लवकर उडून जाते, अशा जमिनीमध्ये तणनाशक फवारताना 100% ओलावा बघा. आता काय करायचं, आदल्या दिवशी पाऊस पडलेला असावा, उद्या सकाळी मारा. फक्त तणनाशक मारत असताना लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं ऊन पडलेलं असावं, ढगाळ वातावरण असेल तर तणनाशक मारलं तर रिझल्ट लवकर येत नाही, मग ते 2-3 दिवस वाया जातं. त्याच्यामुळे आपल्या उन्हाचा जितकं जास्त ऊन असेल तितकं ते रिझल्ट चांगला येतो तणनाशक. ही मारत असताना सगळ्यांनी काळजी करा, काळजी घेऊन अशी तणनाशक फवारणी करा. अजून काय ह्याच्यावर माहिती पाहिजे असेल तर 100% विचारा. आता आपल्या इथं मांगोडगावचे आमचे मित्र विनोद तोडकर हे आपलं सोयाबीनसाठी वापरत आहेत पेट्रोमॅक्स, ही सिंगल सोयाबीनसाठी वापरत आहेत. ह्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल प्रॅक्टिकली आपण वापरत आहोत की त्यांनी भरपूर असं वापरत. त्यांचं तुमचं नाव सांगा पूर्ण, आपला मोबाईल नंबर सांगा की.
7397809089.
शेतकरी मित्रांनो, ह्यांना सुद्धा तुम्ही फोन करून विचारू शकता रिझल्ट काय. 8 दिवसानंतर मी स्वतः प्लॉटवर यांचा रिझल्ट बघणार आहे, आमचा काय रिझल्ट येऊ शकतो, मॉलिक्युलचा काय रिझल्ट यायला आहे, या सगळ्या गोष्टी भेटणार. अजून काय ह्याच्यावर माहिती पाहिजे असेल तर 100% तुम्ही विचारा. ह्याच्यानंतर प्रत्येक आपल्या ह्या तणनाशक झालं, ह्याच्यानंतर आपल्या कुठली फवारणी केली पाहिजे, कुठली तण आळीसाठी कुठली केली पाहिजे, बुरशीनाशक कुठली वापर पाहिजे, हे सोयाबीनचं आपण सांगणार आहोत. सगळ्या शेतकऱ्यांनी, जेवढे शेतकरी असतील तेव्हा जेवढे शेतकरी बघत आहेत त्यांनी पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा आणि कमेंट द्या. कमेंट दिल्याशिवाय मला समजणार आहे की तुम्ही मी काय बोलतोय आणि तुम्ही काय ऐकता, ह्याच्यामध्ये डिफरन्स काय आपल्या दोघांमध्ये, शेतकऱ्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे हे समजणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी 100% आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, सगळ्या शेतकऱ्यांना पण पोहोचलं पाहिजे. महाराष्ट्रात भरपूर शेतकऱ्याला फोन करत असेल, अशा सगळ्यांनी काय करा, वापर करा. चालतं सगळ्यांनी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण वेळ दिल्याबद्दल.